मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बँकेमध्ये नोकरी लावण्याचं आमिष दाखवून बाप लेकाला 8.5 लाखांचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीला आलाय. या प्रकरणी जिल्हा सत्र न्यायालयातील शिपाई अमर सुतार याच्या विरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोल्हापुरातील राजोपाध्ये नगर इथं विजय शिवाजी ज्वारे हे त्यांच्या कुटुंबियांसह राहतात. त्यांच्या घराजवळच कोल्हापुरातील जिल्हा आणि सत्र न्यायालयात शिपाई म्हणून नोकरी करणारा अमर बळवंत सुतार राहतो. या शिपाई अमर सुतार यानं विजय ज्वारे यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये शिपाई पदावर नोकरी लावण्याचं तसंच त्याच्या मुलाला ड्रायव्हरची नोकरी लावण्याचं आमिष दाखवलं. त्यासाठी शिपाई अमर सुतार यानं विजय ज्वारे यांच्याकडून 8.5 लाख रुपये रोखीनं तसंच ऑनलाईन आणि क्रेडिट कार्डद्वारे मागून घेतले. मात्र त्यांना न्यायालयाचा शिक्का आणि अधिकाऱ्यांच्या सह्या असलेले नियुक्तीपत्र विजय ज्वारे यांना दिली. अमर सुतार यांना बनावट शिक्क्याच्या आधारे विजय ज्वारे यांना शिपाई तर त्यांच्या मुलाला ड्रायव्हर म्हणून नियुक्तीपत्रही दिली होती. त्यानंतर 22 डिसेंबर रोजी नोकरीवर हजर राहण्यासाठी विजय ज्वारे न्यायालयात गेले. त्यावेळी ते तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटले असता त्यांच्याकडे असलेले नियुक्तीपत्र खोटं असल्याचं उघडकीला आलं. त्यामुळे आपली फसवणूक होत असल्याचं लक्षात येताच या प्रकरणी विजय ज्वारे यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात धाव घेतली. जिल्हा सत्र न्यायालयातील शिपाई अमर सुतार याच्या विरोधात फिर्याद दाखल केली आहे.